नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या कापसाचे बाजारभाव किती मिळाला हे माहिती आपण जाणून घेणार आहोत. जर आपण व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, अशा पाच शेतकऱ्यांना आपण एक कमांडो टॉर्च मोफत देणार आहोत. यासाठी तुमचा नंबर असू शकतो, तर लगेच व्हिडिओला लाईक करून जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर टाइमपास न करता आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर, आवक झाली तीन हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये. यानंतर बाजार समिती किनवट, आवक झाली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक झाली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार ऐंशी रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली एकशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर पुढची बाजार समिती अकोट, आवक झाली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार सातशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार सातशे रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक झाली दोन हजार सहाशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे कापूस बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.